नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
तालुका जत येथील दावलमलिक दर्गा परिसरातील सुशोभीकरण करण्यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या विकास कामाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी वसपेठच्या सरपंच पूनम तुराई, युवा नेते सुखदेव साळुंके, माजी सरपंच राम साळुंके, तात्यासो जाधव, बडेसो मुल्ला, पिरू माळी, नगरसेवक भूपेंद्र कांबळे, माजी सभापती व काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब तात्या कोडक, युवा नेते गणी मुल्ला, मुसा नदाफ यांच्यासहित ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या प्रयत्नातून तब्बल 2 कोटी 78 लाख रुपयाचा निधी जत तालुक्यातील विविध गावातील विकास कामासाठी मंजूर झाला असून त्याचे उद्घाटन जत तालुक्यातील अनेक गावात आज संपन्न झाले. यावेळी आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांनी जतच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले.